डौलदार फांदीवर शोभून दिसतं कळी, डौलदार फांदीवर शोभून दिसते कळी, अतुलरावांचं नाव घेते तुम्ही म्हणाल त्यावेळी. सूर चांगला असेल तर गाण्याला येते गोडी, सूर चांगला असेल तर गाण्याला येते गोडी, अतुलरावांची आणि माझी कशी वाटली जोडी. नाकातल्या नथीला सोन्याचा साज, नाकातल्या नथीला सोन्याचा साज, अतुलरावांचे नाव घेते makar Sankranti आहे आज. द्राक्षाच्या वेलीचे कातर कातर पान, द्राक्षाच्या वेलीचे कातर कातर पान, अतुलरावांचा स्वभाव आहे खूपच छान. काचेच्या ग्लासात कोकणी सरबत, काचेच्या ग्लासात कोकणी सरबत, अतुलराव ड्युटीला गेले की मला घरी नाही करमत. सखींनो, तुम्हाला जर माझे उखाणे आवडले असतील तर वरील व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.